सोनल मॅडम बोला, चला. रेकॉर्डिंग करते, काही गंमतशीर असेल, काही अनुभव असेल तर. सोनल मॅडम, काय आठवलंय सांगा. अनम्यूट होत नाही? नाही, मी काही केलेलं नाहीये.
झालं झालं.
हा, बोला मॅडम.
हो. हा. हॅलो, माझा आवाज येतो?
हा बोला. हो येतोय, बोला.
मी सुरुवाती सुरुवातीला आमच्या दोघांचे स्वभाव पटायचे नाहीत. मग मी तुमचा एक्सप्रेशनचा कोर्स केला होता ना मॅडम, मग माझा एकदम बिनधास्त स्वभाव आहे, माझ्या मिस्टरांचा एकदम थोडा शांत अबोल स्वभाव आहे.
हा.
मग त्यावेळेस मग तुमचं सेशन अटेंड केल्यावर मग हे प्रयोग मी माझ्या मिस्टरांच्या
मोठ्याने बोला थोडं, क्लिअर नाही येत ऐकायला. हा.
हा, मग तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी माझ्या मनामध्ये ना मिस्टरांच्या बाबतीत सगळे पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह अफर्मेशन देत होते की ते खूप छान छान माझ्याशी बिहेव करतायत, मन मोकळं बोलतायत, असं मी खूप दिवस केलं आणि त्याचा रिझल्ट पण खूप छान आला होता.
हा.
आणि मग नंतर म्हणले की अरे आता हा कंटिन्यू राहीलच बहुतेक, आणि मी परत त्याच्यावर बंद केलं.
हम्म. परत जायचं ते गाडी येणार.
<laughs> आणि नंतर परत परत मग त्यांचं बोलणं कमी झालं, मग त्यांच्या त्यांच्या कामातच गुंतून राहिले ते. <laughs>
मग तुम्ही काय केलं नंतर?
नंतर मग मी परत हळूहळू हळू heart meditation करायची.
हे काही कायमचं नाही करावं लागत आपल्याला, लक्षात घ्या, कायमचं नाही.
हा.
पण 1-2 महिने, 3 महिने, 6 महिने, 4 वेळा, 5 वेळा केलं पाहिजे.
हो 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 हो.
कारण कित्येक वर्षांचा तो स्वभाव आहे ना.
हो, पण मी हो, जसं मी आपला पहिला क्लास झाला ना मॅडम, पहिला भाग झाला, त्याच्यानंतर मग मी heart meditation करायची, मी visualization करायची.
हां, हां. हं.
मग तुम्ही सांगितलं होतं की हॅपी फॅमिलीचं पिक्चर तुम्ही सारखं डोळ्यासमोर ठेवा, छान ते.
हो.
आणि मग तसं मग मी ते डोळ्यासमोर आणायची, मोबाईलमध्ये पण ठेवलं. मग मग आता जवळजवळ 2 वर्षात मॅडम इतका ड्रास्टिक चेंज झाले ना त्यांच्यामध्ये, म्हणजे माझे आई बाबा बहीण सगळे म्हणतात की खरंच खूप बदलली, खरंच खूप बदलली.
किती छान बघा. खूप अहो घरातले तर बदलल्याची उदाहरणं खूप आहेत. खूप म्हणजे इतके ड्रास्टिक. आम्ही काय म्हणते बरं का, एक सांगते तुम्हाला, सगळं जगच आरसा आहे माहिती का? आरसा असल्यासारखं आहे. आपल्याला एखादी व्यक्ती ती दिसतीये ना, म्हणजे आपल्याला बदलायची गरज असते आणि आपण बदललं की ती व्यक्ती बदलते. पण काही वेळेला कसं होतं, काय काय बदलणार त्या व्यक्तीचं असं होतं ना. किती किती पुरून पुरून ऊर्जा सगळीकडे लावायची, काय काय बदलणार.
मग मी मग मी नंतर असं केलं की नाही, आता ह्या गोष्टी आहेत थोडे काय म्हणतात की ते स्वतःच्या डिसिजनच्या बाबतीत खूप पक्के आहेत, म्हणजे त्यांना किती जरी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला तरी नाही होत. मग मी तिथे एक्सेप्ट करते की नाही, कदाचित कदाचित हा निर्णय त्यांच्यासाठी योग्य असेल किंवा त्यांच्या दृष्टीने योग्य असेल. मग मी तिथं मग मी थोडं सोडून दिलं की नाही ठीक आहे, कदाचित ठीक आहे त्यांचं आहे तर त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचे निर्णय फॉलो होऊ देत.
खूप छान.
मग मी इंटरफेअर मग थोडा बंद केला.
खूप छान. मग जे तुम्ही बरोबर केलं, तर हेच मला सांगायचं. सारखं बदलायच्या नादाला लागायचं नाही. करायचं थोडं-थोडं, पण नंतर ॲक्चुअली सांगू का, हृदय मेडिटेशन करत गेलं ना, की काय करावंच लागत नाही, मी तुम्हाला सांगते. तुम्ही जर 1 महिना सगळ्यांनी 25-25 वेळा केलं ना मन लावून, म्युझिक लावून, मी खरंच सांगते नंतर 6 महिने तर काहीच करावं नाही लागणार. आपोआप तो हृदय अट्रॅक्ट करू लागतो. आणि हे झालेलं आहे आपल्या कोर्स करणाऱ्यांचं सुद्धा. फक्त तुम्हाला कन्सिस्टन्सी पाहिजे त्या हृदय मेडिटेशनला. तर आपोआप आपलं हृदयाच्या व्हायब्रेशनवर आजूबाजूचा आरा असतो ना, तो बदलतो. आपल्यात शक्ती असते ते बदलण्याची. आपलं हृदय एवढं स्ट्राँग होतं, की आपल्याला हवं ते करणे. इव्हन तुम्हाला सांगते माणसं सुद्धा जाऊ लागतात आपल्या जीवनातनं धडाधडा, नको ती त्रास देणारी. आणि चांगली-चांगली माणसं आपल्या आयुष्यात यायला लागतात. खूप बदल होतात आपल्या हृदयाच्या ह्याच्यावर. तर धन्यवाद सोनल मॅडम. अजून कोणाला काही शंका, अनुभव काही सांगायचा आहे? अनुभव काही कोणाला सांगायचा आहे? वर्षा मॅडम, वर्षा देठे मॅडम, तुम्ही कोर्स करणार ना सिन्सिअरली? बघा बरं का. आणि एक मला सांगायचं, तुम्हाला जमणार नाही ना कोर्स, तर तुम्ही मला सांगा. मग ग्रुपमध्ये काही राहायची गरज नाही. वेबसाईटवरचं तुमचं चालूच राहणार आहे ना. पैसे भरले तर 31 ऑगस्ट पर्यंत दिलाय आणि ज्यांना फ्री करून एक्सटेंड करून दिलाय त्यांना 15 ऑगस्ट दिलाय. त्याला काही कारण आहे, त्या ऊर्जेपर्यंत आपण काम उरकून घ्यायचंय. नाहीतर 2 महिने दिले तर काहीच होणार नाहीये. म्हणून तो एक कन्सेप्ट वापरते मी. त्या ऊर्जेत एका ग्रुपनी काही समाविष्ट समान उद्दिष्टांवर काम केलं तर लवकर रिझल्ट्स येतात. म्हणून ती ग्रुप energy. मग ज्यांना करायला जमत नाही त्यांनी बाहेर पडावं. ज्यांना हृदय मेडिटेशन जमणार नाही रोज करायला, चित्र, बाहेर पडा तुम्ही, तुमचं तुम्ही करा ना, कोर्स तर आहे तुम्हाला ओपन. तर ग्रुपमध्ये राहायचं तुम्ही आग्रह धरू नका, कारण त्यामुळे दुसऱ्यांचा तोटा होणार आहे. ग्रुप ऊर्जा डाऊन येणार आहे आणि मग हे कर्म तुम्हाला भोगावंच लागणार आहे. कारण मॅथमॅटिक्स आहे. तुमच्यामुळे दुसरी ग्रुपची ऊर्जा कमी झाली. तुम्ही लगेच बाहेर पडा. कोर्स तुम्हाला चालूच आहे. कित्येक वेळा मी अनुभव कथन झालं की वाचल्यानंतर बाहेर काढते. का तर ते अनुभव कथनही त्यांनी दुसऱ्यांचं वाचावं, आपलं काही झालं नाही बघावं, का नाही झालं विचार करावा. तर आज असं मीटिंग झालेली आहे. सुचेता मॅडम, तुमचा अनुभव सांगा घराचा.
सुचेता मॅडम, नवीन लोकांना सांगा की जरा.
हो, गेल्या वर्षी मी हो हो नमस्कार सर्वांना, आत्मवंदन. गेल्या वर्षी मी अमेरिकेला गेले होते मुलीकडे. आणखीन ती मोठं घर घ्यायचं ठरवत होती, बघत होती. आणि एक घर सर्वांना आम्हाला खूप आवडलं होतं, पण काही ना काही त्याच्यामध्ये अडथळे येत होते आणि ते मिळत नव्हतं. तर मग मला एकदम आठवण झाली, आपण शिकलेले आहोत तर आपण chitra meditation करूया, हृदय मेडिटेशन सतत. आणि chitra meditation म्हणजे इतकं केलं की मी असं रोज मी ह्या घरात नव्हतेच तिच्या जुन्या घरात, की मी त्या मोठ्या बंगल्यात आहे, तिथल्याच किचनमध्ये मी चहा केलाय, तिथल्याच डायनिंग टेबलशी आम्ही बसलो, त्यांना बोलवलं आहे, चहा घेतोय, बाहेर बागबगीचा होता तर बागेत फिरतोय, बागेतल्या खुर्च्यांवर.
मॅडम का नाही बाहेर आहात? मॅडम व्हिडिओ ऑन करताय?
असं मी सतत केलं. 15 दिवसात मॅडम रिझल्ट मिळाला आणि काय ते अडथळा होता तो नाहीसा झाला आणि आम्ही त्या घरात राहायला गेलो, घर मिळून. आणि तसंच जे मनात आणलं होतं, तुम्ही म्हणता तसं सोडायचं नाही, मनात आणलं होतं तेच तसंच आम्ही सर्व आमच्या आयुष्यामध्ये घडून आलो. तिथे स्वयंपाक करणं, तिथे चहा घेणं, गप्पा मारणं, त्या बेडरूम्स, तो बागबगीचा, सगळं. पण सारखं असं ध्यास पाहिजे मनामध्ये, मॅडम म्हणतात ते आहे, आणि सोडून द्यायचं नाही, आपल्याला मिळतच, नक्की मिळतं. धन्यवाद मॅडम.
मॅडम फ्लॅट बघून आलत्या आणि ते सगळं माहिती होतं, त्यामुळे त्यांनी व्हिज्युअलाइज करायला लागले, इथे बसून चहा, इथे बसून ते, आणि जुळूनच येत नव्हतं ते. पण नंतर 15 दिवस मॅडमनी केल्यावर झाला फ्लॅट एवढा सुंदर आहे, सांगते तुम्हाला. मॅडमनी चित्र पण टाकली होती. पण सगळ्यात महत्वाचं, मॅडमचं तिकीटही एक्सटेंड करावं लागलं इंडियाचं. म्हणजे बघा, त्या शिफ्ट करून त्या घरात राहून भूप बघूनच आल्या. म्हणजे जे जे चित्र बघितलं होतं, जे जे चित्र बघितलं होतं ते केलं पूर्ण.
हो मॅडम, अगदी बरोबर आहे. हो.
ते केलं नसतं ना, मी तुम्हाला सांगते. समजा मॅडम म्हटले असतं, नाही नाही, माझं आता तिकीट आहे मी जाते, तर पुढचं मॅडमना जे येणारे अनुभव असते ते कदाचित आले नसते.
हम्म.
हे खूप तुम्ही लक्षात घ्या. हे एखादं नवस फेडण्यासारखंच असतं. त्यामुळे असंच व्हिज्युअलाइज करताना तुम्हाला जो मी सिनेमा बघायला सांगितलाय तो असाच व्हिज्युअलाइज करा की शक्य होणार आहे.
हो मॅडम, बरोबर आहे.
काही अशक्य गोष्टी घालू नका त्याच्यात, की फॉरेनलाच जाईल, इकडंच जाईल. मिस्टरना आवडत नसेल तर कसं तो दिवस उजाडणार? आणि मग फॉरेनला जाऊन सेलिब्रेट करेल, नाही पूर्ण झालं तर पुढचे तुमचे success स्टोरीज तुम्ही खंडित करणार आहात. परत त्याला मग ते सिंगापूरला जायचं सारखं हे करत बसावं लागणार, तेव्हा ते वर्क होणार. त्यामुळं साधं सोपं तिथे महत्वाचं काय आहे? पिक्चर तयार करण्यामागं 6 सेन्स ऑर्गन्स घालणे, डोळ्यांनी बघणे. मग तो सिंगापूर काय बघायचा? डोळ्यांनी घरातलं सुद्धा चित्र बघू शकता, बुके आणलाय कोणी, तुमचं अभिनंदन करतायत.
डोळे आणा, कान आणा, हे महत्वाचं आहे. त्याच्यात किती मोठं घालतंय असं नाही, किती भावना तयार होत आहेत. म्हणजे असं घालायचं कोण बुके आणेल, की तिथे भावनाच क्रिएट झाल्या पाहिजे. हो, की हा बुके आणेल. जसं मी माझ्या फार्म हाऊसला केलं होतं, की बाबा कोण मला मिठी मारतंय, शैलजा मॅडम मिठी मारतायत, माझं कौतुक करतायत, किती सुंदर घर झालंय. अशा जिव्हाळ्याच्या व्यक्ती घ्या, की ज्यांच्या स्पर्शाने आपल्या भावना हे होणार आहेत, ज्यांनी बुके आणलेला आपल्याला टपटप अश्रू गळणार आहेत, अशाच व्यक्ती घालायच्या. अशाच आपल्याला मोगऱ्याचा वास आवडला तर मोगऱ्याचंच घ्यायचं. जसं माझ्या हेमांगला मला जाई जुई खूप आवडते, प्राजक्त आवडतो. आज तुम्हाला परवा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही प्राजक्ताच्या सडाचा, टाकला नाही युट्यूब चॅनलवर, पण स्टेटसला लावला होता. तेच मला आज फुलं मिळत आहेत, प्राजक्त, जाई जुई भरलंय सगळं. तर असंच घाला, स्वतःच्या भावना उचंबळून आल्या पाहिजे. सुचेता मॅडमनी हे उदाहरण दिलेलं आहे, पुष्कळ उदाहरणं आहेत. शकुंतला मॅडम तुम्ही सांगा तुमच्या फ्लॅटचं जरा. शकुंतला मॅडम आहात का?
हो हो मॅडम आहे.
सांगा ना फ्लॅटचं. व्हिडिओ सुरू करा शक्य असेल तर. असेल तर करा, नाहीतर राहील तरी चालेल, तसं काही नाही. हा बोला.
फ्लॅटचं जेव्हा मी बुकिंग केलं होतं त्यावेळेस सगळे पैसे मला भरायला जमले नव्हते आणि सेकंड हप्ता भरायचा होता ना, तर तो अवेलेबल होत नव्हता. त्याच्यामुळे मग आम्ही जरा बिल्डरशी बोललो की असं असं थोडे आम्हाला थोडे दिवस द्या. तर त्या बिल्डरनी डायरेक्ट आम्हाला सांगितलं की मग तुम्ही कॅन्सलच करून टाका फ्लॅट तो. मग इतकं मला वाईट वाटलं होतं त्यावेळेस. पण त्याच्यानंतर मला खूप म्हणजे मी अपसेट झाले होते. पण मी जेव्हा
मी फोन केला ना का तू केला फोन?
ओंकार ध्यान केलं.
मी केला का तुम्ही केला?
अ?
मी फोन केलता का तुम्ही केलता? आणि म्हणे मी अपसेट आहे, बसली आहे.
मीच. हा, नंतर त्यांचा फोन आला. म्हणजे मी ओंकार ध्यान केलं ना.
नाही नाही, पण त्यावेळेला माझाही फोन झाला होता ना, की बाल्कनीत बसलीये मी, असं असं झालंय.
हो हो हो. हा हा.
आठवलं का?
तुमचा हा फोन आला होता. हो हो हो. त्यावेळेस.
मॅडमनी केला होता किंवा मी केला होता नक्की आठवत नाहीये. पण त्यावेळेला मॅडम म्हटले मी अशी अशी बसलीये, मला रडायला येतंय आणि असं असं झालंय. मग म्हटलं रडायची काय त्यात गोष्ट आहे काय, करा हृदय मेडिटेशन. हा आता बोला पुढं.
आणि ते मेडिटेशन केल्यानंतर आहे ना, संध्याकाळी माझ्या मुलाला त्या बिल्डरचा फोन आला.
की अरे तू मला हो.
बघा हां, लगेच लगेच आलाय त्याच संध्याकाळी. हं.
आणि त्याला म्हणाले की अरे तू नुसताच फोनवर बोलतोयस, एकदा येऊन भेट मला. फोनवर एवढं चांगलं बोलतोयस तर माझ्या समोर येऊन बोल, आपण छान ठरवूयात काय असेल ते पुढचं. आणि लगेच त्यांनी मुदत पण दिली आम्हाला बरं का पैसे भरण्याची. आणि तो फ्लॅट आमचा राहिला म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये बुकिंगमध्ये.
तर आता मॅडमचा फ्लॅटही झालाय, फ्लॅटही झालाय मॅडमचा, सगळं झालंय.
ते खूप आनंद झाला मला त्यावेळेला. हो. आणि आता फर्निचरसाठी सुद्धा visualization केलंय, chitra meditation केलं. आणि कुठल्या ठिकाणी आपलं आपण कुठं कुठं फर्निचर केलंय, कसं कसं केलंय हे पण थोडंसं हे केलंय. आता ते पण होईल माझं, म्हणजे का पुढच्या एक 15 दिवसात ताब्यात मिळतोय तो फ्लॅट आमचा. म्हणजे बराचसा फायदा मला झाला हृदय मेडिटेशनमुळे तर खूपच फायदा झाला मला त्याचा.
धन्यवाद. तर खूप असे फायदे आहेत एक.
मॅडम मी
हां, बोला.
मॅडम, मी जरा हृदय मेडिटेशनचा माझा अनुभव सांगते.
हां, सांगा ना.
आपल्याला ते नोव्हेंबरमध्ये पेन्शनरांना ते जिवंतपणीचा दाखला द्यायचा असतो ना, तर मी पुण्यात.
तुम्ही व्हिडिओ सुरू करू शकताय का मॅडम? सुचेता मॅडम?
हो, सुरू करते, सुरू करते.
बाहेर करा ना मग, मगाचपासून मी ते म्हणते.
करते.
हां.
हा. तर तो दाखला द्यायचा असतो, तर असं आलं होतं की जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही हे करू शकता म्हणून. तर मी इथे म्हटलं चला बरं झालं मुंबईला जायला नको, कारण मुंबईच्या त्या ब्रांचमध्येच अजून माझं ते पेन्शन अकाउंट आहे. काही कारणाने ते म्हणतायत की बदलू नका, बदलू नका, राहू दे. तर असो, मी म्हटलं जाऊ दे, एक वर्षाचंच तर हे आहे, एक वर्षातून एकदाच जायचं आहे आणि पोस्टात होत आहे. तर झालं माझं. आणि मग डिसेंबरचं तर काही आलं नाही पेन्शन, आणि त्याच्यात लगेच मेसेज आला की तुम्ही तुमच्या जवळ नजीकच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन दाखला द्या म्हणून. तर मला वाटलं अरे मी तर दिलेला आहे आणि असं काय, म्हणून जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये गेले. तर ते म्हणाले तुम्ही GPO मध्ये जा स्टेशनची आणि तिथे बघा जाऊन. तर आपल्या NIBM road post office पासून GPO post office पर्यंत जाईपर्यंत मी हृदयावर हात ठेवून होते आणि असं मी चित्रही बघत होते, ध्यान पण, म्हणजे मॅडम मी इतकं असं करत होते की मी तिथे गेले. मग रिसेप्शननी मला असं सांगितलं इकडे जा, मग मी तिकडे गेले. मग तो तिकडचा माणूस म्हणाला की नाही झालं का तुमचं, थांबा बघतो. मग त्यांनी मला अकाउंट्स डिपार्टमेंटला सगळं मनातल्या मनात, तिथून मी तिकडे गेले. मग तो म्हणाला अहो झालाय तुमचं. असं सगळं चित्रही बघितलं आणि हृदयावर ध्यान. आणि मॅडम काय सांगू तुम्हाला, मी तिकडे गेले आणि तसंच झालं. ती रिसेप्शनिस्ट म्हणाली इकडे जा. मग तो माणूस म्हणाला नाही झालं का तुमचं, अहो म्हणे असे मेसेजेस उगाचच ते रॅन्डम पाठवतात, मी आता नोकरीत आहे तरी मला मेसेज आलाय, तरी सुद्धा तुम्ही अकाउंट डिपार्टमेंटला जा. मी बघितलं होतं की तो असंच म्हणेल की अकाउंट डिपार्टमेंटला जा, कारण मला माहिती आहे तिथूनच ते खरं काय ते मिळतं.
असंच होतं ते. हो.
तर गेले मी अकाउंट डिपार्टमेंटला, त्या अधिकाऱ्यापुढे बसले. तो म्हणाला की बघ रे ह्यांचं झालंय का.
तर त्यांनी बघितलं, त्यांनी ज्याला बघायला सांगितलं आणि म्हणाला झालाय मॅडमचं. मग तो माणूस म्हणाला झालाय हो मॅडम तुमचं. म्हणजे इतकं पॉवरफुल आहे. आणि कसं करायचं, फक्त होऊ दे होऊ दे नाही, तुम्ही बघायचं की तुम्हाला काय सांगतायत, ती रिसेप्शनिस्ट काय बोलते, मग तिकडे पाठवते, मग तिथून तुम्ही तिकडे गेलात, अकाउंट डिपार्टमेंटचा माणूस तुम्हाला असं म्हणाला आणि खरंच होतं ते तसंच झालं मॅडम. खरोखर हे अमेझिंग आणि खूप छान आहे.
मग आता हे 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 visualization आहे, लक्षात घ्या. हृदय मेडिटेशन मध्ये नुसतं वाक्य म्हणायचंय, चित्र मेडिटेशन मध्ये स्टँडशील स्टँडशील मुवमेंट नसलेलं चित्र बघायचंय आणि visualization मध्ये पिक्चर तयार.
हा हा हो, आणि मी साईड बाय साईड मॅडम वाक्य पण म्हणत होते. हो
आणि मॅडमनी जे बघितलं तसंच होतं. माझाही अनुभव आहे, तसंच होतं. गाडी पार्किंगला मिळावी, आपण जर चित्र बघितलं ना म्हणजे पिक्चरमध्ये की गाडी काढली जाते तिथनं, तर तसंच होतं.
हो मॅडम.
तिथनं गाडी काढलेलीच जाऊन आपल्याला मिळते.
हो, आणि पासबुक पण मी बघितलं मॅडम. पेन्शन पासबुक सतत डोळ्यासमोर आणत होते, हृदयावर हात ठेवून, your account has been credited by XYZ amount.
हो, त्यामुळे झालं.
हे तर मी कितीदा केलं, पण झालं ते खरंच झालं मॅडम. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मी तिथे गेलेली असतानाच मेसेज आला, your account has been credited by such and such amount.
होतं होतं.
तेही आणखीन आश्चर्यकारक आहे.
हम्म. आणि मॅडमनी नेहमीच अनुभव सांगितलेले आहेत.
मग तो वेडे पण मला म्हणाला, बघा आला ना मेसेज. हम्म.
ग्रुपला नेहमीच अनुभव मॅडमनी सांगितले, त्यामुळे त्यांना आले पण. जे लोक सांगत नाहीत त्यांना नाही एवढे अनुभव आहेत, लक्षात घ्या. मॅडम नेहमीच व्हिडिओतही सांगतात, ग्रुपलाही कळवतात, त्यामुळे त्यांना येतात, केलं की मिळतात.
हो हो.
पण सगळ्यांचं असं नाही होणार. तुम्ही जर पहिला अनुभव नाही सांगितला, तुम्हाला दुसरा अनुभव येणारही नाही, लिहून घ्या. दुसरा अनुभव आला तर तिसरा येणार नाही, तिसरा आला तर चौथा आहे, सगळं आहे.
हम्म.
जसं आपण एखाद्याशी वागतो की नाही, तो कसा वागतो तसंच हे निसर्ग सुद्धा. आपण निसर्गाबरोबर कसं वागतो तसंच आपल्याला मिळत जातं. तर चला, खूप अनुभव आहेत, व्हिडिओ बघू शकता तुम्ही, हे सगळं खूपदा झालेलं आहे, फक्त एक झलक. चला, सगळ्यांना धन्यवाद मीटिंगला आल्याबद्दल. 6 तारखेला नक्की sankalp करा. चला.